भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना कुऱ्हेगांव ग्रामस्थ सर्व कर्मचारी वृंद, श्री संजय पवार, प्रशासक अधिकारी, कुऱ्हेगाव, श्री अण्णासाहेब सोमवंशी, ग्रामपंचायत अधिकारी, कुऱ्हेगाव यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी हा भारत देश घडवला. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सर्व भारतवासियांना कुऱ्हेगांव ग्रामस्थ सर्व कर्मचारी वृंद, प्रशासक, ग्रामपंचायत यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.